सोलापूर शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या पुण्यतिथीनिमित्त अभिवादन करण्यात आलं.
सोलापूर शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या पुण्यतिथीनिमित्त पक्षाच्या रेल्वे लाईन्स भागातील शहर कार्यालयात शहर अध्यक्ष सुधीर खरटमल यांच्या हस्ते सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी बोलताना शहर अध्यक्ष सुधीर खरटमल म्हणाले की, आज आपल्या देशातील स्त्रिया सर्वच क्षेत्रात भरारी घेत असून त्याचं संपूर्ण श्रेय आपल्या देशातील पहिल्या महिला शिक्षिका सावित्रीबाई फुले यांना जातं. आज आपल्या देशात सर्वच क्षेत्रात महिला उच्च पदावर विराजमान असून दिवसेंदिवस नवनवीन उंची गाठत आहेत. जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून सोलापूर शहरातील राजकीय, सामाजिक, शैक्षणिक आदी क्षेत्रातून उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या महिलांचा गौरव करण्याची संधी उपलब्ध झाली. येत्या काळात महिलांसाठी विविध उपक्रम राबवण्यात येणार असून महिला सक्षमीकरणावर भर देण्यात येणार आहे. शहर युवक कार्याध्यक्ष सरफराज शेख यांनी यावेळी बोलताना सांगितलं की, सावित्रीबाई फुले यांच्या त्या काळातील शिक्षणातील योगदानामुळं आज महिला मुख्य प्रवाहात येऊन पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून सक्षमपणे काम करत आहेत. तसंच सावित्रीबाई फुले यांना त्या काळी अनेक अडचणींना सामोरं जावं लागलं. त्यांचं हे योगदान देश कधीही विसरणार नाही. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष भारत जाधव, प्रदेश सरचिटणीस शंकर पाटील, शहर युवक कार्याध्यक्ष सरफराज शेख, शहर जनरल सेक्रेटरी चंद्रकांत पवार, शहर सोशल मीडिया प्रभारी लाडजी नदाफ, प्राध्यापक राहुल बोळकोटे, बळीराम एडके, सूर्यकांत शेरखाने, समर्थ लवटे, रामप्रसाद शागालोलू, शक्ती कटकधोंड, प्रमोद भवाळ, इस्माईल बागवान, सुरेश कुंभार, द्वारकाप्रसाद तावनिया, सुनील कुमार इंगळे, मोईन नदाफ, अनिश शेख आणि इतर पदाधिकारी उपस्थित होते.
पहिली महिला शिक्षिका क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्या पुण्यतिथीनिमित्त या ठिकाणी अभिवादन करण्यात येत आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे, क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांचं योगदान महिलांसाठी तसेच आपल्या देशासाठी खूप मोठा एक क्रांतिकारी पाऊल त्यांनी त्या ठिकाणी घेतला होता. ज्या ठिकाणी महिलांना कुठलेही अधिकार नव्हते, कुठल्याही शिक्षणाची सोय नव्हती, त्यावेळी त्या काळातील सवर्ण समजल्या जाणाऱ्या जातींना विरोध करत त्यांनी मागासलेल्या अल्पसंख्याक असलेल्या महिलांना त्या ठिकाणी शिक्षणाचं महत्त्व पटवून देऊन त्या ठिकाणी पहिली शिक्षिका म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. आज पण आपण पुण्यात जाऊन बघू शकता, फुलेवाड्यात ती ज्या वर्गात ते शिकवले होते ती वर्ग आज पण आहे. म्हणजे त्या ठिकाणी अतिशय मोठं काम समाज सुधारण्याचं क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्या माध्यमातून झालेला होता. आज आपल्या पक्षाच्या वतीने आपण सर्वजण त्यांना या ठिकाणी विनम्र अभिवादन करत आहोत.